श्री बाळासाहेब गुरव बापू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेमध्ये दणदणीत विजय. गोंदिया येथे झालेल्या राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेमध्ये श्री बाळासाहेब गुरव बापू हायस्कूल कवठे महांकाळ शाळेच्या विद्यार्थ्यांनी कोल्हापूर विभागातून प्रतिनिधित्व करून अटीतटीच्या अंतिम सामन्यांमध्ये नागपूर विभागाचा पराभव करून सुवर्णपदक पटकावले. संघाचे कोच शिक्षक शुभम कोरे सर यांनी वेळोवेळी खेळाडूंना योग्य मार्गदर्शन केले. सामन्याचा खास आकर्षण हर्षवर्धन वाघमारे याने 4 बॉलला 4 चौकार मारून विजय खेचून आणला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय बाळासाहेब गुरव बापू, उपाध्यक्ष सुभाष जाधव साहेब, सचिव श्री वैभव गुरव भाऊ, CEO Shri Mane sir, खजिनदार श्री रसाळ साहेब, मुख्याध्यापक श्री घाटे सर, ज्युनियर विभाग प्रमुख श्री खोत सर, पर्यवेक्षक श्री बेंडे पाटील सर, क्रीडा शिक्षक, सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. CT India News, Sangli जिल्हा प्रतिनिधी हरीश छबुताई, दिलीप वाघमारे.
परत परत परत, चला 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 चला.